आता या आता माझ्यावर अजून एक आक्षेप, हा छगन भुजबळचा माणूस आहे, छगन भुजबळचा माणूस हा सरकारचा माणूस आहे, हा मोठा आक्षेप आता सध्या त्यांनी हा फुटला फुटला. मी ना छगन भुजबळचा माणूस आहे ना या सरकारचा माणूस आहे. मी इतक्या टोकाची टीका भाजपवर केलेली आहे या आंदोलनात, ती समाज माध्यमावर उपलब्ध आहे, माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा उपलब्ध येतं. फडणवीस यांना मी काय म्हणलो, भुजबळांना मी काय म्हणलो, भयानक टीका मी केलेली आहे. मला सगळे लोक म्हणायचे ओ महाराज आरक्षण, म्हणजे त्यांनी टीका नका करू इतकी, या पद्धतीने मी टीका केलेली आहे. ज्या वेळेस भुजबळ अंबडच्या सभेमध्ये आमच्या नगर शहराजवळ शिंडी नावाचं गाव आहे, तिथली एक महिला सरपंच आहे आणि त्या सर त्या महिला सरपंच बाईने जरांगे यांच्याविषयी एका फेसबुक या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर अतिशय घाणेरड्या शब्दात टीका केली. त्यावेळेस त्या महिलेवर आम्ही गुन्हा दाखल करायला गेलो आणि भुजबळ साहेब ज्यावेळेस बोलले त्या अंबडच्या सभेत, तर भुजबळ साहेबांचा निषेध आम्ही त्या गावात सभा घेऊन व्यक्त केलेला आहे आणि तो व्हिडिओ माझ्याकडे उभा आहे. मला आपण भुजबळांच्या आणि जसं जरांगे चुकले मी जरांगेच्या विरोधात बोललो, भुजबळ चुकले भुजबळांच्या विरोधात बोललो आणि उद्याही भुजबळ जर चुकले तरी मी भुजबळांच्या विरोधात बोलणार आहे. भुजबळ आमचे मित्र नाहीत. काहीतरी कारण काढून मला त्या भुजबळांचं काही घेणं नाही, त्यांच्या तोंडावर मी कसं काय हात ठेवू? विधानसभेत ते बोलले ते भंडारा डोंगराचे ajay maharaj baraskar आहेत आणि त्यांनी हे जरांगे हेकेखोर आहेत असं त्यांना बोलून नाही दिलं. त्यांनी माझं नाव घेतलं, तीनदा नाव घेतलं. मी म्हणलो की त्यांना माझं नाव घ्या, माझा काही संबंध, कोणी या लाख कोटी लोकांनी व्हिडिओ पाहिला, कोणी काही बोलू शकतं, हा त्यांचा, मी भुजबळाचा माझा काही संबंध नाही. आता विषय मुद्द्याचा विषय सांगतो, आरक्षणाच्या बाबतीतला विषय सांगतो. हे झाले त्याचे सगळे भा आणि त्याचं हे सगळं कायम हेच आहे की हा माणूस कसा कसा हे करतो. परंतु आरक्षणाच्या संबंधानं मी त्याला पहिलं सांगतो की आपलं काय ठरलं होतं पंधरा जानेवारीला, त्याच्या त्या अजून एक त्याचं वैशिष्ट्य सांगतो, तो सरकारला निवेदनच देत नाही. त्याचं एक निवेदन दाखवा मला की बा आपण काही जरी असलं तरी तुम्हाला रजा जरी काढायची असेल पत्रकाराला तरी तुम्ही रजेचा अर्ज देता, प्रति संपादक साहेब असा अशी रजा काढायची. हा तुम्ही जरांगेंचं एक पण निवेदन नाही, सिंगल वन निवेदन नाही सरकारकडं, पण जरांगेंचं निवेदन कॅमेऱ्यासमोर त्यांनी माझ्याकडे लिहून दिलंय, तो नाकारूच शकत नाही. माझ्याकडे त्याच्या ज्या चार मागण्या आहेत ना त्याच्या अक्षरात लिहिलेल्या आहेत. त्यांनी काय चार मागण्या केल्या आणि तो कसा पलटतो, आज पलटी, उद्या पलटी, परवा पलटी, तेरवा पलटी, रोज पलटतो जरांगे आणि खोटं बोलतो. जरांगेवर काय विश्वास ठेवला समाजाने की जरांगे पारदर्शक आहे, कोणतीही मिटिंग कॅमेऱ्यासमोर करतो, मंत्री येऊन द्या घोडा लावतो, त्याला घोडा लाव, याला घोडा लाव, याला बोल, त्याला आमदाराला बोल, शिव्या घाल. समाजाने प्रेम केलं, कारण कसं आहे मराठा समाजाला खरं बोललेलं आवडतं आणि तोंडावर बोललेलं आवडतं. मराठा समाजाने स्वीकारलं, मी स्वीकारलं. पण जरांगेंनी तेवीस डिसेंबरच्या रोजी पहिली गुप्त मिटिंग कन्हैया हॉटेलमध्ये घेतली आणि त्या मिटिंगचा मी साक्षीदार आहे. त्या बंद खोलीमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमाची अशी काच होती, काचेच्या बाहेर कॅमेरे लावले होते. जरांगे आमच्याशी बोलत होते, माझी कॅमेऱ्याकडे पाठच आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की मी त्या मिटिंगचा प्रतिनिधी आहे, आतला साक्षीदार आहे. जरांगे आत एक बोलले आणि कॅमेऱ्यासमोर बाहेर जाऊन दुसरंच बोलले. मला माहिती आहे काय बोलले, मी योग्य वेळी ते जाहीर करीन. दुसरी गुप्त मिटिंग, आणि त्या दिवशी काय ठरलं होतं, तेवीस डिसेंबरची हे होतं आणि पंचवीस तारखेला मुंबईला निघायचं होतं, सगळ्यांच्या साक्षी निघायचं होतं. जरांगेंनी सभेत काय घोषणा केली, वीस जानेवारीला. कुणी कोणाला विचारून वीस तारीख दिली, काय संबंध वीस तारीख द्यायचा? मुंबईला मोर्चा निघाला आणि हे ड्राफ्ट आम्ही घेऊन गेलो. सरकारचे लोक होते, हा ड्राफ्ट असा वाचून दाखवलाय. बच्चू कडू आमदार त्यावेळेस होते आणि त्यांनी अक्षरशः शब्द ना शब्द हा कॅमेऱ्यासमोर ड्राफ्टचा वाचून दाखवला. तो माझ्या माहितीप्रमाणे अठरा जानेवारीचा व्हिडिओ आहे, तुम्ही काढून बघा. आणि मग तोच ड्राफ्ट पुढे गेल्यानंतर वाशीला काना मात्रा वेलांटी उकार न करता स्वीकारला. जाताना परत काय झालं, गुप्त मिटिंग करणार नाही, कोणाशी बंद खोलीत बोलणार नाही, मी साक्ष देतो, कारण ते म्हणलेले जरांगे की महाराज साक्षीला येतं, आज जरांगेंची साक्षच बाहेर निघणार आहे. रांजणगाव गणपती येथे एका बंगल्यावर पहाटे चार ते सहा या या इतक्या वाजता एका उच्च पदस्थ अधिकारी, ज्या अधिकाऱ्याला त्यांनी शिव्या दिल्यात आत्ता, त्याच्याबरोबर मिटिंग केली, दोन तास मिटिंग केली. तो अधिकारी हुशार, त्याला माहिती हा त्यांनी सगळी रेकॉर्डिंग करून ठेवलेली. त्यांनी शिव्या खाल्ल्या, आता तो का तरी रिटायर होईनच, जरांगेचं सगळं बिंग बाहेर फुटणार आहे. पुन्हा त्याच अधिकारी पुण्यामध्ये जे कॉलेज येते शेती महाविद्यालय, तिथून गाडीत बसले ते दोघ जण, आणि गाडीमध्ये त्यांनी अर्धा तास मिटिंग केली, गुप्त मिटिंग. लोणावळ्याची गुप्त मिटिंग तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, आणि वाशीला सुद्धा गुप्त मिटिंग केली. म्हणजे हा पारदर्शक नाही, हे समाजाने पहिलं डोक्यात ठेवावं, हा पारदर्शक माणूस नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. आपण जो हा व्हिडिओ पाहिला, या व्हिडिओमध्ये ajay baraskar म्हणताय, मी भुजबळांचा माणूस नाहीये, सरकारचा सुद्धा माणूस नाहीये, माझ्यावर काही आक्षेप झालेत की हा माणूस फुटलाय, मी भुजबळांचा मित्र नाहीये. याच नंतर ajay baraskar म्हणताय, जरांगे निवेदन कॅमेऱ्यासमोर लिहून माझ्याकडे दिले आणि त्याच्यावर ज्या मागण्या आहेत त्या त्यांच्याच अक्षरात आहेत आणि तो रोज कसा पलटतो आणि कसा खोटं बोलतो, मीटिंग कॅमेऱ्यासमोर करतो, कोणताही मंत्री येऊन द्या त्यांना घोडे लावतो आणि मराठा समाजाला खरं बोललेलं आवडतं म्हणून मराठा समाजाने स्वीकारलं आणि मी सुद्धा स्वीकारलं असं म्हणतात. पण तेवीस डिसेंबरची पहिली गुप्त मीटिंग कन्हैया हॉटेलमध्ये घेतली, त्या मीटिंगचा मी साक्षीदार आहे, एका बंद खोलीमध्ये घेतली. त्यानंतर ajay baraskar म्हणताय, रांजणगाव येथे एका बंगल्यावर पहाटे चार ते सहा गुप्त मीटिंग झाली, मागे जे अधिकाऱ्याला त्यांनी आता शिव्या दिल्या त्या अधिकाऱ्यासोबत दोन तास मीटिंग केली, म्हणजे मनोज जरांगे पारदर्शक नाही.